तारीख होती बावीस मार्च दोन हजार चोवीस. ठिकाण होते कोल्हापूर जिल्ह्यामधील हातकणंगले तालुका. सकाळी दहा वाजत आले तरी रुपाली बाहेर दिसत नव्हती. उलट तिच्या खोलीच्या बाहेरून कडी लावल्याचे दिसत होते. त्यामुळे शेजाऱ्यांना शंका आली, कारण आदल्या रात्री नवरा बायकोंची भांडण झाल्याचे त्यांना माहीत होते. दुपारपर्यंत काहीच हालचाली जाणवल्या नाही, त्यामुळे शेजाऱ्यांना शंका आली. त्यामुळे शेजाऱ्यांनी दरवाजा उघडून आत जाऊन पाहिले तर त्यांच्या पायाखालची जमीनच हादरली, कारण पलंगावर रुपाली मृतावस्थेत पडली होती. तिच्या गळ्याभोवती दोरीचा फास होता. तिला पालथ्या अवस्थेत झोपवण्यात आली होती. रुपालीचा खून कुणी केला, का केला, कशासाठी केला याची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. प्रकाश शेखर हदिमनी हा मूळचा कर्नाटक राज्यातील रहिवासी आहे. तो सध्या हातकणंगले तालुक्यातील हिंगणगाव येथे पत्नी मुलासह राहायला आहे. प्रकाश मिळेल ते काम करून आपल्या घराचा प्रपंच चालवत होता. त्याला दोन मुले होती. मुळातच कायमचे असे काही काम त्याला नव्हते. राहायला घर नाही, पत्नी आणि दोन मुलांची शिरावर जबाबदारी होती. तरीही प्रकाशचा लंपटपणा कमी झाला नव्हता. त्याला परिस्थितीची जाण नव्हती. दोन मुलांचा बाप असला तरी तो शेजारी राहत असलेल्या रुपालीच्या प्रेमात पडला. तसे पाहिले तर प्रकाशला काही कामधंदा नव्हता. तो विवाहित होता, दोन मुलांचा बाप होता. त्यामुळे कुणी तरुणी त्याच्यावर भाळेल अशी त्याची परिस्थिती नव्हती. पण म्हणतात ना, काम वाजता पिसाटली की कोणालाही जवळ घेताना लाज वाटत नाही, भीती वाटत नाही. रुपाली ही नवथर तरुणी होती, अविवाहित होती. प्रकाश मागे पुढे फिरू लागला, एकटक बघू लागला, तेव्हा ती पागळली. कसलाही विचार न करता तिने तिच्याशी प्रेमाचे सूत जमवले. दोघांचे प्रेम प्रकरण चांगलेच फुलले. अनुभवी पुरुषाकडून शरीर सुखाचा अनुभव रुपालीला हवा हवासा वाटू लागला. त्यांच्यातील हे संबंध जगजाहीर व्हायला वेळ लागला नाही. तेव्हा मात्र तिच्या घरच्यांनी गडबड केली. कसेबसे तिचे लग्न जमवले. सांगली जिल्ह्यातील बामणी या गावातील तरुणाशी तिचा विवाह लावून देण्यात आला. ती नांदायला गेली, पण तिचे मन काही तिथे रमत नव्हते. ती वारंवार माहेरी येऊन प्रकाशसोबत मजा मारत होती. दरम्यान तिला दोन मुलेही झाली. तिच्यावर विश्वास ठेवणारा नवरा तिला मिळाला होता. दोन मुले तिला झाली होती, पण तरीही तिच्या मनातून प्रकाश जात नव्हता. ती मनातून नाराज होती आणि पतीसोबत भांडण करत होती. कसाबसा पाच वर्षे संसार चालला होता. एकदा ती भांडून माहेरी आली, पण ती परत गेलीच नाही. खूप जणांनी मध्यस्थी केली, पण तिने कोणाचेही ऐकले नव्हते. तिने नवऱ्यावरच दावा दाखल केला आणि घटस्फोट घेतला. आपली दोन्ही मुले तिने नवऱ्याकडेच सोडली. आता तिला रान मोकळे झाले होते. ती प्रकाशबरोबर बिनधास्त फिरू लागली. त्याच्याबरोबर उघडपणे संबंध ठेवू लागली. आता त्या दोघांच्या संबंधाची उघडपणे गावात चर्चा होत होती. प्रकाशला तिने आपले सर्वस्व बहाल केले होते. त्यासाठी तिने आपला संसार मोडून नवऱ्याला मुलांना सोडले होते. आता तिला भीती होती प्रकाश आपल्याला सोडून जाईल. या कारणातून तिने प्रकाशला गळ घालून त्यालाही त्याच्या बायको मुलांपासून वेगळे केले. आता प्रकाश आणि ती दोघेही काम मिळेल तिथे जाऊन राहू लागले. पण आता त्याच्या मनात तिच्यावर प्रेम राहिले नव्हते, कारण त्याने तिचा पुरेपूर उपभोग घेतला होता. त्यामुळे त्याचे मन भरले होते. त्यामुळे तो तिच्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करत होता. त्याला आपल्या बायको मुलांची आठवण येत होती. मग तो आपल्या बायको मुलांना भेटायला जात होता. त्याच्यासोबत राहण्याचा प्रयत्न करत होता. त्यांच्यासोबत राहण्याचा प्रयत्न करत होता. ही गोष्ट रुपालीला पटत नव्हती. त्याने आपल्यासोबत राहावे म्हणून ती त्याच्या मागं लकडा लावत होती. ती त्याची बायको नव्हती, परंतु नवऱ्यासारखा ती त्याच्यावर हक्क सांगत होती. कामाच्या शोधात हे दोघे कधी हे गाव तर कधी ते गाव असे भटकत होते. वयाची तिशी ओलांडलेली रुपाली अजूनही भरगच्च जवानीत होती. त्यामुळे प्रकाशला तिला सोडायची इच्छा नव्हती, पण त्याला आपल्या बायको मुलांनाही सोडायचे नव्हते. तिलाही तो नेहमी जवळ असावा असे वाटत होते. ती त्याला सोडायला तयार नव्हती. त्यामुळे ती तू तुझ्या बायको पोरांना सोड आणि माझ्याशी लग्न कर, आपण दोघे संसार करू असे म्हणत त्याच्या मागे लागली होती. प्रकाशला हे मान्य नव्हते. ती बाई आपल्या नवऱ्याला मुलांना सोडते, ती उद्या आपल्यालाही सोडून जाईल असे त्याला वाटत होते. त्यातूनच त्या दोघांमध्ये भांडण सुरू झाले. ते एकत्र असले तरी त्यांच्यातील कटकट सुरूच होती. तो दारूच्या आहारी गेला होता. रोज रात्री दारू पिऊन तो घरी येऊ लागला. काहीतरी कारण काढून रुपालीला मारहाण करू लागला. यामागे त्याचा हेतू एवढाच होता की तिने आपला नाद सोडावा, परंतु प्रत्यक्षात तर उलटेच होत होते. रुपालीचा अगोदरचा संसार मोडला असल्याने ती प्रकाशचा संसार मोडायला निघाली होती. गेल्या तीन वर्षापासून ते दोघे एकत्र राहत होते. कुठेही राहायला गेले की दोघे नवरा बायको असल्याचे सांगत होते. दोघे सकाळी कामावर गेले की रात्री उशिराच घराकडे परतत होते. रात्रीच्या वेळी त्या दोघांमध्ये नेहमी भांडणतंटा होत होता. दारूच्या नशेत तो रुपालीला घाण घाण शिवाय द्यायचा आणि मारहाण करायचा. हे नेहमीचेच झाले होते. हल्लीच ते दोघे कामधंद्यांच्या शोधात इचलकरंजी परिसरात आले होते. हातकणंगलेजवळील लक्ष्मी इंडस्ट्रीतील एका कारखान्यात त्याला व दुसऱ्या एका कारखान्यात तिला काम मिळाले होते. कामाच्या ठिकाणी लवकर जाता यावे म्हणून त्या दोघांनी हातकणंगले येथे भाड्याने खोली करून राहायचे ठरवले. हातकणंगले लक्ष्मी इंडस्ट्री रोडला लागून अण्णाभाऊ साठे समाज मंदिरासमोर खोत यांची एक खोली त्यांना भाड्याने मिळाली. त्या खोलीत ते दोघे शुक्रवार दिनांक बावीस मार्च रोजी राहायला आले. त्या दोघांनी खोत यांना आपण दोघे हिंगणगावचे असून नवरा बायको असल्याचे सांगितले. तसेच लक्ष्मी इंडस्ट्रीत कामाला जाता येता यावे म्हणून जवळच खोली करून राहणार असल्याचे सांगितले. त्या दोघांना कुणीही पाहिले तरी ते दोघे नवरा बायको असल्यासारखे वाटत होते. त्यामुळे खोत यांनीही त्यांची जास्त विचारपूस न करता एक खोली त्यांना भाड्याने दिली. भाड्याने खोली केल्यानंतर दोन दिवसात ते दोघे कामालाही गेले नाही. दोघांनीही मनसोक्त मजा मारली. मन भरल्यानंतर मात्र प्रकाशला ती नकोशी वाटू झाली. त्याने पुन्हा तिच्याशी वाद घालायला सुरुवात केली. कारण नसताना त्याने रुपालीबरोबर भांडण काढले. दोन दिवस दारू पिऊन तिच्यासोबत मजा मारून तो तिला सोडून देण्याची तंबी देऊ लागला.
या कारणातून रुपाली त्याच्यावर चिडली होती. सोमवार दिनांक चोवीस मार्च रोजी प्रकाश दारू पिऊनच होता. दिवसभर रुपालीला शिव्या देत तो तिच्याबरोबर भांडत होता. रात्रीही दोघे न जेवता झोपी गेले. दारूच्या नशेत असणाऱ्या प्रकाशच्या मनात वेगळेच होते. कसेही करून त्याला तिच्यापासून सुटका करून घ्यायची होती. सरळपणाने ती त्याच्यापासून लांब जाणार नाही हे त्याला माहीत होते. गाढ झोपेत असलेल्या रुपालीच्या शेजारीच तो झोपला. त्याला झोप लागलेली नव्हती. काहीही करून ही बॅत कायमची संपवायची असा त्याने प्लॅन केला. पहाट व्हायला आली होती. त्याने मागचा पुढचा कसलाही विचार न करता घरात पडलेली लांब दोरी घेतली. एकदा खोलीचा दरवाजा उघडून बाहेरचा अंदाज घेतला आणि त्याने परत दरवाजा लावून घेतला. रुपाली जवळ जाऊन त्याने तिच्या गळ्याभोवती दोरीचा फास घातला. ती गाढ झोपेत असताना त्याने तिचा दोरीने गळा जोरात आवळून धरला. आपल्या गळ्याभोवती फास आवळला जातोय हे बघून ती जागी झाली. परंतु त्याने आपल्या दोन्ही हातांनी इतकी ताकद लावली की काही क्षणातच तिचा जीव गेला. तिचा श्वासोश्वास थांबल्यावर त्याने तिचा गळा सोडला. आपल्या हातून तिचा खून झाला आहे हे त्याने ओळखले. रात्रीच्या अंधारात त्याने खोलीला बाहेरून कडी लावून तो पळून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजत आले होते तरी रुपाली बाहेर दिसत नव्हती. उलट तिच्या खोलीला बाहेरून कडी लावल्याचे दिसत होते. त्यामुळे शेजाऱ्यांना शंका आली होती, कारण आदल्या रात्री नवरा बायकोची जोरदार भांडण झाल्याचे त्यांना माहीत होते. दुपारपर्यंत काहीच हालचाली जाणवत नसल्याने शेजारीच राहणाऱ्या नागेश काळे यांना शंका आली. त्यांनी कडी उघडून आतमध्ये पाहिले असता त्यांना पलंगावर रुपाली ही मृतावस्थेत दिसून आली. तिच्या गळ्याभोवती दोरीचा फास होता. तिला पालथ्या अवस्थेत झोपवण्यात आले होते. त्यानंतर ही घटना हातकणंगले पोलिसांना कळवण्यात आली. या घटनेची माहिती मिळताच हातकणंगले पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी शेजाऱ्याकडून माहिती घेतली आणि घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला आणि पोलिसांनी ह्या घटनेची माहिती मयत रुपालीच्या नातेवाईकांना दिली. तिचा खून करून प्रकाश हादिमनी पळून गेला असल्याने पोलीस त्याचा शोध घेत होते. या घटनेचा तपास हातकणंगले पोलिसांबरोबरच एल सी बीचे पोलीसही करत होते. एल सी बीच्या एका पथकाला प्रकाश हादिमनी हा आळते गावातील हायवेवरील रेणुका मंदिर परिसरात मिळून आला. त्याला हातकणंगले पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. त्यावेळी तो दारूच्या नशेत होता. त्याची नशा उतरल्यानंतर पोलिसांनी त्याला बोलते केले आणि त्यांनी आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam तीनशे दोन या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.